I B seven news, आवाज नव्या युगाची.
चांदूरबाजार येथे बच्चू कडू यांच्या उपस्थितीत चक्काजाम आंदोलन. चांदूरबाजार येथे मेन रोडवर शेतकऱ्यांच्या उपस्थितीत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने शेतकरी बांधव चक्काजाम आंदोलनाला उपस्थित होते. यावेळेस बच्चू कडू सुद्धा चक्काजाम आंदोलनामध्ये चांदूरबाजार येथे उपस्थित होते. त्यावेळेस बच्चू कडू यांनी शासनाला इशारा दिला की ये तो अभी टेलर है, पिक्चर अभी बाकी है. व या चक्काजाम आंदोलनाने सुद्धा शासनाला जाग नाही आल्यास सरळ मंत्रालयात घुसू असा इशारा दिला. संदीप वानखडे, I B seven news, जिल्हा प्रतिनिधी, अमरावती.
आंदोलन आम्ही रायगड झालं, नंतर टेंबा आंदोलन, रक्तदान शिबिर झालं, अन्नत्याग झालं, पायदळ झालं आणि चक्का जाम. आता गांधीगिरी संपली, भगतसिंगगिरी सुरू झाली. भगतसिंग वन, भगतसिंग पार्ट टू, मंत्रालय कभी भी घुस सकते हैं मंत्रालय. पर्यंत शेतमजुराला न्याय भेटत नाही, शेतकऱ्याला न्याय भेटत नाही. आमच्या मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, दिव्यांग असेल, भेसळयुक्त दुधाच्या संदर्भात कारवाई करायला
भाऊ, तुम्हाला आंदोलनाच्या वेळेस आश्वासन दिले,
आश्वासन दिलं पण काही कारवाई झाली नाही. समिती नेमली पण त्याच्यातून अर्थबोध होत नाही.
कुठेही जा पण शेतकरी म्हणून एकत्र व्हा. त्याचं कारण होतं आव्हान करायचं. शेतकरी दिवसाले तीन आत्महत्या होऊन राहिल्या, रोज शेतकरी मरून राहिला तरी त्याला जाग येत नाही. की शेतकऱ्याच्या आत्महत्येवर जाग आणण्यासाठी, शेतकऱ्याच्या प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी आजचा जो चक्काजाम घेतलेला हा टेलर आहे. हा टेलर एवढा आहे का येणारा दोन ऑक्टोबर जेव्हा ट्रॅक्टर घेऊन आम्ही मुंबईत घुसू, आतापासून जेव्हा तयारी करू तर अख्खी मुंबई जाम करू. शहरातले लोक आणि खेड्यातल्या लोकात जो गव्हर्नमेंटनं भेदभाव केलेला आहे त्याला वाचा फोडण्यासाठी आहे. आणि आम्ही आता सर्व शेतकरी एकत्रित होऊन या गव्हर्नमेंट जवळून कर्जमाफीच नाही तर आमच्या मालाला भाव घेतल्याशिवाय राहू नये.